तुम्ही बघा Shubham blog channel. Blog channel नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा. मित्रांनो बघू शकता आलेलो आपण. नंतर आपल्याला बारा खोलायचे, आपण पाणी घेऊन आलेले घरून. आता वाजले दोन, त्यानंतर सहा वाजता आपली लाईट जातात ती, त्यामुळे आपण आता पाणी घेऊन आपण आलेलो आहे. ऊसाला पाणी लागतं, त्यानंतर ऊस पण पाण्यावरती आलेला आहे. थोडाफार पाऊस सांगितलेला एकवीस तारखे, आज एकवीस तारखे पण पावसात काय वातावरण झालेलं नाही, त्यामुळे आपण मोटर चालू करून देणार आहे. बघू शकतो आलो त्यानंतर आपण आता मोटर चालू केलेली आहे. त्यानंतर आपल्या इकडे बघू शकतो, तुम्हाला दाखवतो इकडं दाखवतो इकडं आपलं खाली ऊसाला पाणी चालू केलेलं आहे. मित्रांनो बघू शकतो बघू शकतो आधी लेट गेली होती, नंतर आता पण मोटर चालू करून दिली आहे. बघू शकतो पाणी लाईट गेलेली आहे, त्यानंतर आपण लगेच चाललेलो आहे घरी. आताच लाईट गेली, त्यानंतर चार वाजले, त्यानंतर चार वाजता लाईट जाते. आता लोड शेडिंग चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे लाईट जाते, लोड शेडिंग चालू आहे, त्याच्यामुळे आपण लगेच आता निघालेलो आहे घरी. बघू शकता आलो त्यानंतर घरी, त्यानंतर आपलं जेवण वगैरे झालं होतं, हातपाय पण धुतलेले आपण. त्यानंतर आपलं गिन्नी होत घेऊन चाललेलो आपण गाईला टाकायला.